जालना जिल्ह्यातील भोकरदन शहरामध्ये स्वर्गीय annasaheb javle patil यांच्या जयंतीनिमित्त आभिवादन करण्यात आले आहे. यावेळी भोकरदन शहरातील नागरिकांची उपस्थिती होती.
अखिल भारतीय छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय annasaheb javle patil यांच्या जयंतीनिमित्त भोकरदन तालुक्याच्या वतीने सर्व तालुक्यातील तमाम अण्णासाहेब जावळे यांच्यावर प्रेम करणारे तसेच सर्व समाजातील सर्व पक्षातील सर्वांनी आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौकामध्ये त्यांच्या जयंतीला जयंतीच्या निमित्ताने अभिवादन करून आज भोकरदन तालुक्याच्या वतीनेच नव्हे तर संपूर्ण पाच राज्यामध्ये annasaheb javle patil यांची अखिल भारतीय छावा संघटनेच्या माध्यमातून घोडदौड चालू आहे. आणि annasaheb javle patil यांनी मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये ज्यावेळेस समाजाला आरक्षणाचा मुद्दा काय हे कळत नव्हते त्यावेळेस annasaheb javle patil यांनी मराठा आरक्षण संदर्भात गावोगावी खेडेपाडे जाऊन तळागाळातील मराठा समाजापर्यंत पोहोचून त्यांनी मराठा आरक्षणाची दिशा समजून सांगितली आणि ते करत असताना त्यांना दोन हजार बारामध्ये त्यांची प्राणज्योत मालवली. त्या annasaheb javle patil यांना आज तालुक्याच्या वतीनं मी श्रद्धांजली अर्पण करून जय छावा जय.